तुळजापूर शहरातील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपींना थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश दिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हा प्रवेश भाजपाच्या पक्ष कार्यालयात आणि जबाबदार नेत्यांच्या उपस्थितीत झाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेत्या खासदार सुप्रिया सुळेंनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सुप्रिया सुळेंनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून या प्रकरणाची तातडीनं दखल घेऊन संबंधितांविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय हे अत्यंत चिंताजनक आहे. अशा प्रवृत्तींना प्रोत्साहन देणाऱ्या राजकीय पक्षात स्थान देणं म्हणजे समाज विघातक कृत्यांना थारा देणं होय, असा थेट शब्दात सुळेंनी फडणवीसांना पत्रातून इशारा दिलाय. त्यांनी पुढे म्हटलंय की लोकशाही व्यवस्थेत प्रत्येक पक्षाला संघटन वाढवण्याचा अधिकार आहे, मात्र समाज विघातक आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना राजकीय आसरा देणं ही अत्यंत गैरजबाबदारीची बाब आहे. आपण राज्याचे प्रमुख म्हणून या घटनेकडे गांभीर्यानं पाहून योग्य ती कारवाई करावी अशी आमची अपेक्षा असल्याचं सुळेंनी पत्रात म्हटलंय.